यानंतर आर्या प्रकाश वाघमोडे, मुंडेवाडी, इयत्ता 8वी. विषय आहे अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक जीवन.
धर्माला तलवार बनवलं आणि शोषितांचं प्रतिनिधित्व केलं, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आजच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. नमस्कार, माझे नाव आर्या प्रकाश व्यवहारे. माझ्या शाळेचे नाव बाबुराव पाटील विद्यालय, गोटेवाडी. मी आता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी आर्या प्रकाश व्यवहारे तुमच्या पुढे विषय मांडते, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवन. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव म्हणून एक गाव आहे. तिथे झुडपात 7-8 घरं आहेत. तिथे एका घरी 1 ऑगस्ट 1920 रोजी एका गोंडस मुलाचा जन्म झाला. खरं तर मुलाच्या जन्माने आनंद व्हायला हवा, पण भाऊरावांच्या डोळ्यात अश्रू, कारण मुलाला बाळगुटी पाजायला देखील माझ्याकडे पैसे नाही. भाऊराव विचार करत बसले. तेवढ्यात सुसाट धावणाऱ्या घोड्याच्या टापाचा आवाज झाला. तो घोडा मामवाड्याजवळ येऊन थांबला आणि अंधुक प्रकाशात चोराचा आवाज आला, भाऊ हायस का घरात? भाऊ धावत बाहेर पळत आले. बघताय तर काय, पुढे फकीरा उभा आहे. अरे फकीरा, कुठे गेला होतास? अरे भाऊ, इंग्रजांच्या क्रांतीची लूट करून आलूया, इंग्रजांच्या क्रांतीची लूट करून आलूया. भाऊनी फकीराला घरात घेतलं, बस पाणी दिलं. फकीरा विचारतोय, अरे भाऊ, माझी बहीण वाळूबाई कुठं दिसत नाही? अरे फकीरा, आज तुझ्या बहिणीने एका गोंडस मुलाला जन्म दिलाय, पण काय करणार, माझ्याकडे बाळगुटीला देखील पैसे नाहीत. तेव्हा फकीराने आपल्या पिशवीत हात घातला, काही धान्य व पैसे वाळूबाईच्या पदरात टाकले आणि म्हणाला, भाऊ, ही क्रांतीची लूट आहे बर का, पोरग सुद्धा क्रांतिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच फकीराचे चार शब्द खरे ठरले. भाऊरावांच्या पोटी जन्माला आला तो वारणेचा वाघ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊ साठे, पण त्या छोट्या तुकारामाला सगळेजण अण्णा म्हणत असत. आपण जरी गरिबी दिवस काढले असले तर आपला मुलगा शिकावा, शाळेत जावा असं त्याच्या आई वडिलांना वाटू लागलं. पण मातंग समाजातून आलेल्या अण्णाला शिक्षण नव्हतं. वडिलांनी अण्णाला शाळेत घातलं. गुरुजींनी त्याला इतर मुलांत वर्गात न बसवता बाहेर बसवलं. पहिला दिवस कसा बसा गेला. दुसऱ्या दिवशी गुरुजींनी का दिलेली अक्षरं वाचायला लावली, पण अण्णाला काय वाचता येईना म्हणून त्यांनी छडीने बेदमारहाण केली. अण्णाचा अंगठा तुटून रक्त वाहू लागलं. अण्णा दीड दिवसात शाळा टाकून घरी निघाले. जाता जाता एक दगड उचलला आणि मास्तरच्या दिशेने भिरकावून मारला. तो दगड मास्तरांना वर्मी लागला आणि तो तुकाराम माथा भडकवून घरी निघाला. तो तुकाराम माथा भटकवून घरी निघाला. तो तुकाराम माथा भटकवून घरी घरी निघाला. परत वडिलांनी त्याला मुंबईला घेऊन जायचं ठरवलं, पण मुंबईला जाताना तिकिटाला पैसे नाहीत म्हणून 450 मैलांचे अंतर पायाने तुडवत दोघे निघाले. आणि म्हणतायत कसे, गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकऱ्या तुकड्याची. मुंबईला गेल्यावर कोळसे विकणे, फेरीवाल्याच्या मागे पिशव्या घेऊन फिरणे, गिरणीत झाडूवाला म्हणून काम करणे, अशी मिळती ती कामे अण्णाने केली. जाता येता दुकानावरचे फलक वाचून अक्षरं जोडू लागले. हळूहळू त्यांना वर्तमानपत्र वाचता येऊ लागलं आणि तेव्हा काळ दुसऱ्या महायुद्धाचा होता. शेतकऱ्यांचे होणारे हाल त्यांच्या वाचनात येऊ लागले आणि त्यांना त्याच्यावर काहीतरी लिहावंच वाटू लागलं. फकीरा या त्यांच्या कादंबरीला 1961 सालचा उत्कृष्ट पुरस्कार मिळाला. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली, ही त्यांची लावणी अजरामर झाली. ही त्यांची लावणी अजरामर झाली. तमाशात करणाऱ्या महिलांचे काम यावर त्यांनी वैजयंता ही कादंबरी लिहिली. वैजयंता ही कादंबरी लिहिली. आणि एका एका मुलाने चेष्टेने विचारले, अण्णा, तुमच्या झोपडीचा दरवाजा एवढा लहान का? तेव्हा अण्णा म्हणाले, प्रधानमंत्री पंडित नेहरू जरी माझ्या झोपडीत आले तर त्यांना वाकून यावं लागेल. पण असे आपले अण्णाभाऊ साठे होते. 18 जुलै 1969 साली अण्णाभाऊ आपल्यातून निघून गेले. पण जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच सांगेन, निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नकोस कोणाच्या बापाला, तू भूमीचा वाघ आहेस, तू भूमीचा वाघ आहेस. जय लोकशाही, जय भीम.